शिंदखेडा येथील शासकीय विश्रामगृहात शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मंगल कलश यात्रा धुळे जिल्ह्यात येत असल्याने त्यासंदर्भात नियोजन आढावा बैठक घेण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्हा पक्ष निरीक्षक माजी मंत्री अनिल पाटील यांच्या सूचनेने व धुळे जिल्हा अध्यक्ष सुरेश सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक जगताप यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विविध विचार, ध्येय धोरणे घेऊन धुळे जिल्ह्यात मंगल कलश यात्रा ही अंमळनेरहून बेटावद येथे आगमन होणार आहे. धुळे जिल्ह्यासह शिंदखेडा व शिरपूर तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन मंगल कलश यात्रा बेटावद ते सारंगखेडा यात्रेची जबाबदारी तालुका अध्यक्ष दीपक जगताप यांच्याकडे सोपवण्यात आले. यात्रा यशस्वी करण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे यांनी केले. बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, प्रदेश चिटणीस पूजाताई खडसे, महिला जिल्हाध्यक्ष संजीवनी गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील, प्रदेश सरचिटणीस निखिल पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष दीपक जगताप आदी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रात विभागवार मंगल कलश यात्रा हा उपक्रम सुरू केलेला असून प्रत्येक विभागातनं 27 तारखेला ही यात्रा सुरू होईल. त्या त्या विभागांमध्ये ती 30 तारखेपर्यंत मुंबईला पोहोचेल. मुंबईमध्ये 1, 2, 3, 4, 4 दिवस महाराष्ट्रातल्या विविध भागातील सांस्कृतिक व शेतीविषयक व्याख्यानं, स्टॉल, त्या त्या भागातले वस्तूंचे स्टॉल या सर्वांचा उपक्रम तिथे एकत्रित घेण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रातला एकंदरीत सांस्कृतिक उत्सव राष्ट्रवादी काँग्रेसकडनं महाराष्ट्राच्या निर्मितीला 65 वर्ष झाल्याबद्दल हा अभिनव उपक्रम घेण्यात आलेला आहे. त्या दृष्टिकोनात आज शिंदखेडा तालुक्याची बैठक ही धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने घेण्यात आलेली होती. शिंदखेडा तालुक्यात बेटावद येथे 28 तारखेला यात्रेची आगमन होणार आहे. ती शिंदखेडा, नरडाणा, तोंडाईचा, सारंगखेडा, प्रकाशा, नंदुरबार, चिमठाणं, सोनगीर मार्गे धुळ्याला जाणार असून ती झोडग्याजवळ ती नाशिक जिल्ह्यात आम्ही हस्तांतरित करणार आहोत. तरी महिला, युवक, शेतकरी सर्वांनी या यात्रेत उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं हा आमचा उद्दिष्ट आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ध्येय धोरणं आणि अजितदादांचं नेतृत्व पुन्हा एकदा या महाराष्ट्रात सिद्ध व्हावं, बळकटीने सिद्ध व्हावं आणि समोर यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेसने नवीन उभारी घ्यावी या संदर्भात ही आमची यात्रा आहे.